असती तर आपण ही निवडणूक नक्की जिंकलो असतो, असा दावाही नितीन राऊत यांच्याकडनं करण्यात आलाय. इकडे महाविकास आघाडीमध्ये सांगली लोकसभा जागेचा तिढा काही सुटत नाहीये, किंबहुना तो जरा जास्तच वाढलाय. ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यावर काँग्रेसचे आमदार Vishwajeet Kadam आता आक्रमक झाले. Vishwajeet Kadam यांनी आज होणाऱ्या काँग्रेसच्या बैठकीवर बहिष्कार टाकलाय. सांगली लोकसभा मतदारसंघाचा तिढा जोवर सुटत नाही तोपर्यंत सांगलीतील काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आणि आमदार म्हणून आपण कोणत्याही बैठकीला हजर राहणार नाही, अशी टोकाची भूमिका Vishwajeet Kadam यांनी घेतली आहे. त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना याबद्दल एक पत्र पाठवलंय. आपले प्रतिनिधी राजू सोनवणे सध्या आपल्या सोबत आहेत. राजू, Vishwajeet कदमांनी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांना पाठवलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलेलं आहे आणि दुसरा मुद्दा, त्यांची जी नाराजी आहे सांगलीबद्दलची, तर ती नाराजी किती अडचणीची ठरू शकते काँग्रेससाठी सुद्धा किंवा महाविकास आघाडीसाठी सुद्धा?
ज्ञानदा, पाहतो आपण सांगली, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबई या जागावरचा तिढा अद्यापर्यंत सुटलेला नाही. एवढंच नाही तर सांगलीच्या आणि भिवंडीच्या उमेदवार, संभाव्य उमेदवार आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते दिल्लीमध्ये जाऊन ठाण सुद्धा मांडलेलं होतं. मात्र अद्यापर्यंत यावरती कुठल्या प्रकारचा जो आहे तो तोडगा निघाला नाही, म्हणून Vishwajeet Kadam यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी पक्षाला पत्र लिहिलेलं आहे का जोपर्यंत सांगली जागेचा तिढा सुटत नाही तोपर्यंत मी खरं तर कुठल्याही बैठकीला उपस्थित राहणार नाही, अशी भूमिका जी आहे ती Vishwajeet Kadam यांनी घेतलेली पाहायला मिळते. खरं तर आज टिळक भवनला प्रचार समितीची बैठक आहे. राज्यातील सर्व महत्त्वाचे नेते या ठिकाणी उपस्थित असणार आहे. या बैठकीमध्ये प्रचाराची पुढची रणनीती आणि त्याचप्रमाणे सभा कशा घ्यायच्या यावरती निर्णय होणार आहे. एवढी महत्त्वाची सभा असताना आणि या समितीमध्ये Vishwajeet Kadam हे सदस्य असताना सुद्धा त्यांनी पक्षाला कळवलं आहे, जोपर्यंत मी भूमिका घेत नाही तोपर्यंत मी कुठल्याही बैठकीला येणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे कुठेतरी सांगलीच्या जागेचा आणि भिवंडी जागेचा तिढा जो आहे तो वाढताना पाहायला मिळतो. विशेषतः सांगलीची जागा ही काँग्रेसला सुटावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती वारंवार काँग्रेसकडून केली गेलेली होती. एवढंच नाही तर Vishwajeet Kadam, त्याचप्रमाणे विशाल पाटील आणि पदाधिकाऱ्यांची आहे ती दिल्लीमध्ये जाऊन हायकमांडची सुद्धा भेट घेतलेली होती आणि सांगलीचा हा पारंपरिक मतदारसंघ आहे तो आपल्याला सुटला पाहिजे अशा प्रकारची भूमिका जी आहे ती या सगळ्या नेत्यांनी घेतलेली होती. मात्र अद्यापर्यंत कुठलाही निर्णय त्यावरती झालेला नाही. तर दुसरीकडे ठाकरेंनी ही जागा जी आहे ती घोषित केलेली आहे. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे, काँग्रेसच्या नेत्यांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये या संदर्भातली सुद्धा चर्चा होण्याची दाट शक्यता आहे, कारण विशाल पाटील असतील किंवा अगदी भिवंडीचे उमेदवार या बैठकीला पोहोचणार आहेत आणि आपली नाराजी जी आहे ती व्यक्त करण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठेतरी जर शिवसेनेने आपली भूमिका माघार घेतली नाही तर मैत्रीपूर्ण लढत लढावी अशा प्रकारची सुद्धा भूमिका घेतली आपल्याला पाहायला मिळते. 4-5 दिवसापूर्वी जी बैठक पार पडली त्या बैठकीला प्रभारी सुद्धा उपस्थित होते. या बैठकीमध्ये सुद्धा तेच ठरलेलं होतं की जर शिवसेनेने उद्धव ठाकरे गटाने जर माघार घेतली नाही तर आपण मैत्रीपूर्ण लढत लढायला जे आहे ते तयार असावं अशा प्रकारची भूमिका घेतली होती.
हो हो
त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे आणि Vishwajeet Kadam यांच्याशी सुद्धा संपर्क करण्याचा प्रयत्न होईल. त्यामुळे नेमकं काय होते सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहील. ज्ञानदा.
धन्यवाद राजू, ताजी माहिती या बैठकी संदर्भातली वेळोवेळी जाणून घेत राहू. धन्यवाद. आणि एकीकडे